नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तुमच्याकडे जर एक मूठभर मुगाची डाळ आणि तुरीची डाळ असेल तर ही रेसिपी नक्की बनवा. तर एकदम चवदार आणि टेस्टी असे आहे. तर थोडीशी वेगळ्या पद्धतीची. आता इथे मी 2 मिरच्या पण घेतलेल्या आहेत, ह्या रेसिपीसाठी लागणार आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. आता इथे मी मुग डाळ घेतलेली आहे एक मूठभर आणि थोडीशी तुरीची डाळ घेतलेली आहे. दोन्ही पण असे फटकून घ्यायचे आणि या कुकरमध्ये टाकून घ्यायचे, त्याला धुवून घ्यायचे एकदा. थोडंसं तेल टाकायचं याच्यामध्ये, चिमूटभर हळद टाकायची आणि 2 शिट्ट्या मध्यम गॅसवर करून घ्यायच्यात. तोपर्यंत इकडे मी मिरच्या भाजून घेणार आहे तेल टाकून. तर मिरची पदार्थाला वापरताना भाजून वापरायची, कच्ची मिरची वापरले जास्त पित्त होण्याची शक्यता असते आणि कच्ची मिरची जड असते पचायला पण. आता इथं 2 शिट्ट्या झालेल्या आहेत, तर इथं डाळ शिजलेली आहे. आता चमच्याने एक जीव करून घ्यायचे, थोडंसं गरम पाणी टाकायचे याच्यामध्ये, चवीनुसार मीठ टाकायचे, चिमूटभर हळद टाकायची. आता एकदम छान अशी डाळ शिजलेली आहे. आता मिरच्या पण थंड झालेल्या आहेत, तर वाटून घ्यायच्या आहेत, एकदम बारीक पेस्ट बनवायची. थोडंसं मीठ टाकायचं याच्यामध्ये. आता इथं बारीक पेस्ट झालेली आहे मिरचीची आणि डाळीसाठी मी इथं 1 ग्लास पाणी गरम करणार आहे. आता पाणी गरम झालेलं आहे, तर याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तुम्हाला जेवढी डाळ बनवायची तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता याच्यामध्ये. आता इथे एक जीव करून झालेला आहे, पाणी आणि डाळ मिक्स झालेलं आहे. आता कढई ठेवली गॅसवर, 1 चमचा तेल टाकायचे आणि जीरे मोहरी टाकायची याच्यामध्ये. गॅस कमीच ठेवायचा आहे. आता तेलाची जास्त गरम झालेलं आहे, त्याच्यामुळे मी थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे सुरुवातीला. थोडीशी लसूण पेस्ट टाकायची. आता लसूण पेस्ट थोडीशी तळत आलेच ह्याच्यामध्ये लगेच हिरवी मिरची टाकून घेणार आहे मी. आता हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे आणि थोडीशी चिमूटभर हळद टाकायची, त्यामुळं ही डाळ एकदम हिरवीगार दिसते. आता इथं ह्या फोडणीमध्ये डाळ टाकलेली आहे, थोडीशी कोथिंबीर टाकायची. 1-2 उकळी आली की लगेच गॅस बंद करायचा आहे. तर चपातीसोबत किंवा भाकरीसोबत किंवा भातासोबत एकदम चवदार अशी हिरव्या मिरचीची डाळ लागते. तर एकदा नक्की बनवून बघा. आता इथे मी गॅस बंद करणार आहे. आता छान असे डाळ उकळलेली आहे.
तर बघू शकता एकदम छान असे तयार झालेलं आहे हिरव्या मिरचीचं वरण. आता हे भातासोबत खायला तर एकदम चवदार लागते. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.